नमस्कार, माझं नाव देवेंद्र दौलतराव आथरे. 1 ऑक्टोबर 2023ला छाटणी घेतली. Grape Master ॲपचं आपण सभासदत्व घेतलं होतं. पूर्ण खतांचं नियोजन असो आणि किंवा पावडरींचं नियोजन असो, सगळं त्यांच्या हिशोबाने केलं आहे. तर आजपर्यंत तर काही कसली काही अडचण आली नाही. ॲपचं सभासदत्व घेतलं आहे तसपासून तर आपलं 100% एक्सपोर्टचं काम आहे. कमीत कमी म्हणजे आजपर्यंत होताना असं नाही, 70%च्या वरच हार्वेस्टिंग झालेली आहे आपली. माझं नाव देवेंद्र दौलतराव आथरे, मुक्काम पोस्ट उंबरखेड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर 8888956991. आज आपला थॉम्सनचा प्लॉट आहे आणि याची छाटणी तारीख साधारण 1 ऑक्टोबर 2023ला छाटणी घेतली आणि आज साधारण हा प्लॉट पूर्ण सॅम्पल येऊन हार्वेस्टिंगला तयार आहे. म्हणजे उद्यापासून आपली हार्वेस्टिंग डायरेक्ट चालू आहे. तर साधारण आपल्याला Grape Master ॲपचं आपण सभासदत्व घेतलं होतं आणि त्या अनुषंगाने आपण पूर्ण खतांचं नियोजन असो आणि किंवा पावडरींचं नियोजन असो, सगळं त्यांच्या हिशोबाने केलं आहे. तर आजपर्यंत तर काही कसली काही अडचण आली नाही. जेव्हा केव्हा अडचण आली तर त्या गोष्टी समजा काही असेल, आपल्या घडाचं काही असेल किंवा पानात काही कसली कमतरता असली तर त्याचा फोटो काढून आपण ॲपमध्ये विचारा, तुम्ही सांगतो आम्ही त्या विंडोमध्ये टाकून प्रश्नाचं उत्तर पण आलं आहे आम्हाला. आणि किंवा समजा कधी कधी समजा सरांना कॉल करून का होईना आपल्याला मार्गदर्शन चांगलं मिळालं आहे आणि त्या हिशोबाने प्लॉट झाला आहे. आज आपल्याला समाधानकारक सगळं तयार आहे. ॲप साधारण मला वापरायला सुरुवात करून झाले तर जवळजवळ 6 वर्ष झाले. त्याच्या अगोदर म्हणजे अडचणी म्हणजे अशा यायच्या का कधी आपल्याकडून वेळोवेळी खतांची काही मॅनेजमेंट नव्हती, त्यामुळे ना कधी हे सोड ते सोड, त्याच्यामुळे कधी डिफिशियन्सी असो कसली किंवा टॉक्सिटी होऊन जायची किंवा मग थोडंफार मनी व्हेरिएशन असो किंवा आपली स्कॉर्चिंग वगैरे असे प्रॉब्लेम जास्त यायचे. पण जसपासून ॲप चालू केली तसपासून तर काही अडचण आली नाही असं. आणि आज रेडी आहे सगळं प्लॉट व्यवस्थित आहे, तुम्ही बघू शकता. जेव्हापासून ॲपचा सभासदत्व घेतलं आहे तसपासून तर आपलं 100% एक्सपोर्टचं काम आहे आणि जवळजवळ कमीत कमी म्हणजे आजपर्यंत होताना असं नाही, 70%च्या वरच हार्वेस्टिंग झालेली आहे आपली. आणि माझं असं म्हणणं आहे की बाकीच्या शेतकऱ्यांनी पण ॲप चालू करायला पाहिजे, कारण याच्यातून तुमचे निदान कमीत कमी किती नाही म्हटलं तर 15-20% आसपास खर्चाची बचत होणार आहे. बाकी तर काही इतर खर्च तर काहीच नाही. इतर वेळेचा खर्च जास्त खर्च होण्यापेक्षा उलट कमी खर्चामध्ये चांगली क्वालिटीचे द्राक्ष बनून राहिले आज माझे. इतर वेळेस काय होतं, आपण काही कोणाचं मार्गदर्शन नाही राहत, त्याच्यामुळे ना आपण हे मार ते मार, त्याच्यामुळे खर्च जास्त आपले वाढून जातात आणि मग त्याच्यामुळे असंच काही प्रॉब्लेम येऊन जाता, मग ते आपल्या लक्षात येते नाही लवकर. मग अशा वेळेस ॲप असल्यामुळे ना वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन भेटतं ॲपचं आणि त्यामुळे मग अडचण काही येत नाही. त्यामुळे माझं तर असं म्हणणं आहे की सर्वांनीच ॲप चालू करा, चांगले फायदे तर 100% फायदे तर राहणार, त्यामुळे वापरून बघायला तर काहीच हरकत नाही.